पार्लमेंटचे विरोधी पक्ष नेता आदरणीय आमचे नेता राहुलजी गांधी यांनी आज वोटची चोरी कशी झालेली आहे हे आपल्याला सगळ्यांना पुरावे सकट या ठिकाणी दाखवलेलं आहे आता त्यांनी दाखवल्यानंतर भाजपच्या इकोसिस्टमधे सळो की पळोसारखी परिस्थिती झालेली आहे आणि सारी त्यांची इकोसिस्टम हे सिद्ध करण्यामध्ये लागलेली आहे की आम्ही चोर चोरी नाही आणि ज्याचं उत्तर निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे त्याचं उत्तर आता हे भाजपचे नेते देत आहेत देताना दिसत आहेत खरं मामला तो गडबड और चोर के दाढी मे तिनका तो यहां पे दिख रहा है अक्षरशः तुम्ही चोरी केली आहे वोटरची हे दिसत आहे कशी बदमाशी केलेली आहे हेही त्या ठिकाणी सन्मान्य राहुल गांधींनी दाखवून दिलेलं आहे मग आता निवडणूक आयोगाने हा भाजप भाजपचा मुखवटा बाजूला सारला पाहिजे आणि या देशाची लोकशाही बळकट राहिली पाहिजे म्हणून लोकांचा विश्वास निवडणूक आयोगाकडे निवडणूक आयोगावर राहिला पाहिजे म्हणून त्यांनी जे, जे काय सन्मान्य राहुल गांधींनी या ठिकाणी तुम्हाला पुरावेनिशी सांगितलेलं आहे ते तुम्ही खरं काय आहे हे सांगा ना तुम्हाला भाजपचं मुखोटा का पाहिजे कशासाठी भाजप त्या ठिकाणी पाहिजे निवडणूक आयोगाने याचं उत्तर द्यावं आणि भाजपच्या नेत्यांनी हे जे बोलणं आहे ना चीप आणि हा डेस्क खराब झालेली आहे हे बोलणं बंद करावं लोकशाही सोबत तुम्ही खेळ खंडोबा केलेला आहे तुम्ही पार्लमेंटच्या इलेक्शनमध्ये पण केलं तुम्ही हरियाणाच्या इलेक्शनमध्ये पण केलं तुम्ही मध्य प्रदेशच्या इलेक्शनमध्ये पण केलं आणि तुम्ही महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये पण खेळखंडोबा केलेले आहे हा खेळखंडोबा काय आहे हे आता एक्सपोज झालेला आहे आणि तुमच्याकडे सत्य बोलण्याशिवाय दुसरा पर्याय नाही सच बोलो निवडणूक आयोग सच बोलो राहुल जी राहुल ने चोरी पकडली है ये वास्तविकता है और ये चोरी इस देश के लोकशाही को खतरा है, इस चोरी का आणि आपल्याला या सगळ्या गोष्टी खरं व्यवस्थितरित्या लोकांपर्यंत आल्या पाहिजे याची जबाबदारी लोक त्या निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे जय हिंद जय महाराष्ट्र जय संविधान